हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
गुरु ॐ गुरु गुरु नमो नमः। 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 गुरु ॐ।
असं चालू ठेवणार आता नेहमी थोडं म्हणजे योगासन, प्राणायाम. फ्रेश वाटते, चांगलं वाटते.
दिवस तिला 2 वाजता खायला पण झोप लागलीच लावायची, पण नाहीतर झोपच नाही. झोप लागली 3 दिवस झाले.
मी पहिल्या दिवशी आल्यापासूनच मला एक मनामध्ये माझी जी तुम्ही जी बोलला ना की असं असं हे जे गुरुच्या जे सान्निध्यात आहेत त्यांना हे म्हणजे एकदम गुरुदर्शनच झालं आज मला. म्हणजे आजचा दिवस सत्कारणी लागला. म्हणजे तिथं जे गणपतीला जो आम्ही हे करत होतो ना, अभिषेक करायचो किंवा काय करतो, तो इथं पूर्ण अभिषेकच झाला. म्हणजे अतिशय म्हणजे इथं पूर्ण काय दिवस म्हणजे मला असं वाटतं, मला म्हणजे मला जी इतकी प्रसन्न झाली की आपण तिथं गेलो काय नाही, एकच आहे.
मला 2-3 वर्षापाठीमागं मणक्याचा त्रास होता. 3 मणक्यामध्ये माझ्या गॅप होता. मला असं पूर्ण झोपताच येत नव्हतं, एका अंगावर झोपायची. तिथून जसं जायला लागले तसं सरळ असं झोपता यायला लागले. एकदम असं सकाळचं फ्रेश वाटतं. ह्या व्यायामाने एकदम मस्त वाटतं. म्हणजे रानातलं काम केलं तरी काय वाटत नाही. आता 3 दिवस रानातलं काम करूनच येत होती इथं, पण काय वाटलं नाही.
30 वर्ष झालं दुकान चालू, माझ्या पायाची पूर्ण रेषा असं झालं होतं, म्हणजे असं गाठी गाठी झाल्या होत्या, पण आता ह्या 4 दिवस पूर्ण बऱ्या झाल्या, हो, पूर्ण बऱ्या झाल्यात. आणि मला असं जिन्यावरून वरनं खाली येता येतं, काही वाटत नाही, काही नाही. दम भरायचा पहिला असं, पण आता पूर्ण थांबले आणि एकदम फ्रेश वाटते.
मला मी मंदिरात येत होती तर यांचा आधार घेऊन यांच्याबरोबर चालत आली. थोडा आला, थोडा मला त्रास झाला, पायाची मांडी घालता आली नाही, बसता आले नाही, थोडे पाय पसरून बसली, थोडा शांत बसली. नंतर इथून जाताना यांचा साथ न घेता मी स्वतः चालत गेली घरीपर्यंत. आणि आता चार दिवस त्यांच्याबरोबर मी आणि स्वतः चालत गेली, स्वतः चालत आले. मला खूप छान अनुभव आला. माझी पाठ दुखत होती, कंबर दुखत होती, म्हणजे मला मणक्याचा प्रॉब्लेम सांगितलाय, तोही माझा थोडाफार दुखण्याचा कमी आलेला आहे.
आता हे कार्यक्रम व्हायच्या आधी ज्या वेळेला मी रानामध्ये लसूण भांगलत होते त्यावेळेला जी सरी मी भांगलायला गेले होते, जी मला 4 तास लागले तरी पण अर्धी पण भांगलणं झाली नव्हती. ती आज सकाळी येताना मी 11 वाजता गेले, 1 वाजता मी घरी आले, 2 तासामध्ये पूर्ण सरी भांगलून आले. आज खूप फरक भेटला आणि हे मी कंटिन्यू करणार आहे.
पहिल्या दिवशी तो माझ्या सारख्या पायाला मुंग्या येत होत्या, मांडी घालताच येत नव्हती. आता जमतंय, मामा मुंग्या कमी झाल्यात. हे खुबा दुखत होता तो सुद्धा कमी झाला आहे.
मला मणक्याचा गॅप आहे. मला इथून येतवर चालता येत नाही, पण आता इथं आल्यापासून फ्रेश वाटते.
मी तर 4-5 दिवस आल्यामुळे मला जरा शांतता मिळाली. जरी घरी गेलं तरी शांत वाटायला लागलं.
Guru Om Guru Guru Namo Namah. Guru Om Guru Guru Namo Namah.